मित्रांनो, बघू शकता सावली देसाई मैदान ही फाटी आहे. तर ही 26 जानेवारीसाठी फाटी आता तयार होते. बघू शकता तुम्ही, लांबचा पल्ला आहे आणि त्या साईडला आपल्याला पुढे दिसतंय की सुट्टीची जागा दिसते.
तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे देसाई गावामध्ये आणि त्यांचे ग्रामस्थ आहेत जे अड्डा वगैरे कसा होणार आहे सगळं आपण माहिती त्याच्याकडनं विचारून घेऊया.
दादा, आता आपलं एक देसाईचं जे मैदान आपलं होणार आहे ते पारंपरिक मैदान होणार आहे. आता आपल्या मैदानाला 51 वर्ष आपली पूर्ण होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला पहिला तर खूप खूप शुभेच्छा तुमच्या सर्व कमिटीला आणि काम करणाऱ्या लोकांना.
धन्यवाद. धन्यवाद.
दादा, काय सांगाल 26 जानेवारीबद्दल जे शर्यत होणार आहे आपल्या इथे अड्ड्याला, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
26 जानेवारी म्हटलं तर देसाई गावाचा एक मानाचा अड्डा आहे आमचा. आज 50 वर्ष तुम्ही बघत आला असाल तर एवढ्या संख्येने लोक येतात. सातारा असो, सांगली असो, पुणा असो, रायगड असो, इकडं नाशिक असो, औरंगाबाद असो, जालना असो, या संपूर्ण भागातून नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून आमच्या या अड्ड्यात सावली मैदानात देसाई गावात आमच्या या सर्वजण बैल घेऊन आणि सर्व मालक पण त्याच्यासोबत येतात. आणि त्याचं नियोजन बघाल ना तुम्ही यावर्षीचं 51 वर्ष आहे आमचा, तर खूप जोरात आणि जल्लोषात आम्ही करू यावर्षी.
आणि दादा, ह्या मैदानाला सावली मैदान असं का म्हणतात?
सावली मैदान दादा, आता तुम्ही सभोवती जर तुम्ही पडले गावातून आला असेल, तुम्ही दोघं पण आला असेल तर तुम्ही तिथून बघत आला असेल तर एवढा जंगल आहे आणि एवढी सावली आहे त्याला, म्हणून याला आम्ही सावली मैदान देखील नाव पण दिलेलं आहे. आणि सगळीकडे हिरवलच आहे. या बाजूला चेक करा, डाव्या साईडला उजव्या साईडला चेक करा किंवा समोर पण चेक करा आणि पूर्ण म्हणजे पाठीमागं पण चेक करा, म्हणून त्याचं नाव आम्ही सावली मैदान दिलेलं आहे.
आता दादा, आज जे आपलं 26 तारखेला जे मैदान होणार आहे त्याचा बॅरिकेटिंगचा कसा बंदोबस्त असणार आहे?
बॅरिकेटिंग बघा दादा, आता हा अड्डा आहे इथून सुतापासून तर खालपर्यंत 1100 फूट अड्डा आहे आमचा.
हो.
तर त्याच्या बॅरिकेशन आम्ही केलेलं आहे 900 फूट आम्ही पूर्ण बॅरिकेशन आहे. आणि त्याच्यानंतर आणि रश्या ज्या पण काही असतील, दोऱ्या असतील, त्या आम्ही पूर्ण अड्डा म्हणजे एकदम बॅरिकेशन करून एकही माणूस आत न येता आम्ही तो पूर्ण बॅरिकेशन करणार आहे.
बरोबर. आणि दादा, जे येणाऱ्या ज्या पार्किंग गाड्या असतील किंवा जे टेम्पोज येणार आहेत किंवा जे बैल वाहतुकीचे जे गाडी येणार आहेत किंवा पर्सनल ज्या ज्या गाड्या येतील, कार येतील, त्या पार्किंगची सोय कोणत्या साईडला झाली आहे दादा?
पार्किंग बघा, पहिला आमचा मुख्य रस्ता असेल आमचा देसाई गावातून जी बैल जोडी आहे तिथून मुख्य रस्ता आहे आमचा.
दुसरा रस्ता आहे आमचा शालू ढाबा, खिडकालेश्वर मंदिराच्या तिथून टर्न मारून आहे शालू हॉटेलच्या पाठीमागे, तिथं पण खूप मोठी पार्किंग आहे. तिसरा रस्ता आहे पडलेगाव देसाई सरस्वती विद्या मंदिर, तिथं पण खूप मोठी पार्किंग आहे.
बरोबर.
आणि चौथी पार्किंग म्हटली तर कल्याण फाटा शीलमार्गे खार्डी गावातून तिथून एक तावशी म्हणून रस्ता आहे, त्या रस्त्यातून तो पण रस्ता देसाईला टच होतो, ती एक खूप मोठी पार्किंग आहे. त्याच्यासाठी आम्ही पार्किंगची आणि एक आम्ही मॅप बनवणार आहोत या आज किंवा उद्याच्या दिवसात, आणि तो लगेच टाकणार आहेत. मग ते जेणेकरून येणाऱ्या छकडे मालकांना किंवा गाड्यावाल्यांना कोणाला अडथळा होऊ नये यासाठी आम्ही 4 मुख्य रस्ते ठेवलेले आहेत.
अजून दादा की जे बैलगाडी मालक जे येणार आहेत, छकडेस्वार येणार आहेत किंवा जे ड्रायव्हर येणार आहेत, त्यांच्यासाठी काय आव्हान कराल?
त्यांच्यासाठी एकच आवाहन करेन की बघा, या ठिकाणी लाखोने पब्लिक जमणार आहे, तुम्ही पण शांततेने या आणि शांततेत शर्यत जिंकून जा. हारेल तो भाग वेगळा, पण जिंकूनच जा तुम्ही इथून पण. आम्ही आवाहन करेन त्यांना.
बरोबर. आणि दादा, जे आता पाठीमध्ये आता बहुतेक वेळा शर्यती होतात आणि पाठीमध्ये कसं थोडंफार पब्लिक येतं, त्यामुळे बैलांना पळण्यासाठी त्रास होतो कधी कधी, तर कशा पद्धतीने त्याचं नियोजन कसं लावले तुम्ही?
एकही बैलाला त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता पण घेतलेली आहे. देसाई गावाने दक्षता घेतलेली आहे. प्लस आमचे अध्यक्ष आहेत या सावली मैदानाचे रविदादा म्हात्रे यांनी एवढा माइंड लावले ना का पूर्ण बॅरिकेशन लावायला लागलं तरी चालेल, पण एकही माणूस आतमध्ये येता कामा नये एवढा आम्ही संपूर्ण देसाई गावाने, आमच्या देसाई कमिटीने, इथं आमची जी मुलं असतील या बाजूला देखील मुलं आहेत आमची, एकही मुलगा आतमध्ये येणार नाही एवढे आम्ही खात्री पण देतो आणि सांगतो पण मी.
हो.
आणि दादा जे आपण बघतो प्रत्येक अड्ड्यामध्ये स्टॉल वगैरे वाले असतात, त्यांचं कसं नियोजन केलंय?
स्टॉल बघ, आता हा समोरचा आहे रस्ता, इथून समजा गाडी सुटली तर इथून या 2-3 शेतात एक पण स्टॉल राहणार नाही. जे पण स्टॉल असतील, आता हा मंडप आहे आपला स्टेज, माईक स्टेज, त्याच्या पाठीमागं 50 मीटरच्या अंतरावर त्यांना सांगितले आम्ही, आणि डाव्या साईडला पण 50 मीटरच्या अंतरावर सांगितले स्टॉल वगैरे लावायला आम्ही.
आणि दादा आता गाड्या इथून सुतावरती जातील तर त्यांचं नियोजन कसं असणार आहे?
सुतावरती म्हणजे खाली जाताना गाड्या आम्ही जे पण 2 गाड्या असतील, गाड्या जुळून येतील, जमून येतील, त्या 2 गाड्या म्हणजे तिथूनच आम्ही टोकन देऊ त्यांना. ते टोकन आम्ही सुतावरती जमा करणार. तिथून तो टोकन जर जमा झाला तरच गाडी आम्ही सोडणार त्याला खाली पळण्यासाठी.
बरं, म्हणजे आता हे नवीन एक नियोजन आहे, म्हणजे टोकन वाईज म्हणजे खाली गर्दी कमी होईल आणि वेळेनुसार जी आपली वेळ असते 6ची त्याच्या आतमध्ये आपलं मैदान हे पूर्णपणे रितसर होईल.
बरोबर. बरोबर.
दादा, आता घाटावरून आपल्याकडे आपल्या मुंबईसाठी सुद्धा खूप चांगले असे प्रमाणात बैल येणार आहेत, नामांकित बैल येणार आहेत, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता मी मगाशीच उल्लेख केला की सातारा म्हणा, पुणे म्हणा, सांगली म्हणा, या भागातून जी पण काही नामांकित बैल आहेत, म्हणजे बकासूर झाला, निंबाळकरांचा सर्जा झाला, बादल झाला, अजून गौतम भैया काकडेचा मॅगी झाला, अजून रायफल झाला 8181, ही संपूर्ण महाराष्ट्रातून बैलांना आम्हाला बाईट स्वतः देऊन त्यांनी तर आम्ही तुमच्या देसाईच्या अड्ड्यात 100% येणार आहोत आणि ती येणारच आहेत.
बरोबर. अजून दादा, जे आपल्याला जे बैलप्रेमी सेवाभावी संस्थेनं आता 31 तारखेला जे नियोजन केलेलं आहे उसटण्याला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बरोबर, खूप छान उपक्रम आहे त्यांचा, कारण का एक बाजूला शर्ती पण चालू राहतील आणि एक बाजूला पूजा पण चालू राहणार आहे.
हो, बरोबर.
आणि आमचे कॉमेंटेटर मानेरे गावचे राहुल दादा आणि आपले वसार गावचे सुरेश दादा फुलोरे या आम्हाला नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असतात.
फुले फुले,
तर दादा तुम्ही पण नेहमी आणि तुम्ही पण म्हणजे सांगत राहा याला चकडे मालकांना का आमच्या तिथे उसाटण्याला पूजा आहे 31 तारखेला, मोठी पूजा पण आहे आणि एक बाजूला शर्ती पण राहणार. आणि या पूजेसाठी इतकी देणगी दिली म्हणजे शेकडे स्वारांनी की बोलूच नका तुम्ही, पूर्ण दिवस जेवण चालू आहे तिथं त्या पूजेच्या निमित्ताने.
बरोबर. अजून दादा की आपल्या मैदानासाठी म्हणजे 26 जानेवारीला आपलं जे मैदान होणार आहे त्याच्यामध्ये स्क्रीनचं कसं नियोजन असणार आहे, किती स्क्रीन लागणार आहेत आपल्या इथे?
स्क्रीन या ठिकाणी 2 लागणार आहेत, एक आम्ही स्टेजच्या बाजूलाच लावणार आहेत जेणेकरून कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसावं कोण जिंकलंय कोण हारलंय.
हा,
आणि दुसरी की स्क्रीन आम्ही पब्लिकसाठी लावणार आहोत, ती आम्ही मैदानात बघू. अजून आम्ही या इथं पाठीमागे जागा शोधली मगाशीच, जेणेकरून सावली असा बघणाऱ्याला पण, त्याच्यामुळं आम्ही ते स्क्रीन एक इथं लावणार आहोत आणि एक स्टेज जवळ लावणार आहोत.
बरोबर.
दोन्ही स्क्रीन मोठ्या आहेत आमच्या.
आता दादा, आता तुम्ही जवळजवळ महिनाभर झालं आणि त्याच्या आधीपासूनच्या नियोजनात लागलेत, एवढी मेहनत घेताय, आता हे मैदान भरवणं आणि एवढी मोठी स्पर्धा सुद्धा करणं हे काय साधी गोष्ट नाही आहे, कारण की याच्यासाठी खूप मेहनत लागते, खूप जणांचं पाठबळ लागतं, त्याचप्रमाणे मित्रांचं नियोजन लागतं.
बरोबर.
तर आता तुमची जी टीम काम करते याच्यावरती त्यांचं योगदान कसं राहिलंय ह्या असा हा कार्यक्रम करण्यामध्ये?
ह्या कार्यक्रमात म्हणजे म्हटलं तर पूर्ण देसाई गाव आहे आमचा, देसाई गावाचे 5 पाडे आहेत, त्याच्यातनं आम्ही काही मेंबर निवडून म्हणजे आम्ही 15-15 मेंबर निवडलेले प्रथमतः, तर येतात आमच्या मागे 25-25, म्हणजे 125 माणसं आमच्याच पाठी झाली ही कमिटीच्या याच्यात.
हो हो,
ही 125 माणसं फक्त सांगायला आहेत, आणि काम करायला पूर्ण देसाई गाव आहे आमचा. त्याच्यामुळे नियोजन आमचं एकच नंबर होणार आहे, आम्ही खात्री देऊन सांगतो.
बरोबर. आणि दादा, म्हणजे देसाईचा अड्डा म्हणजे एक नामांकित अड्डा आहे आणि त्या अड्ड्यासाठी लोक खूप लांबून येतात, आम्ही पहिल्यापासून बघतोय.
बरोबर.
पण काही दिवसापूर्वी अड्डे झाले नव्हतं आपल्या इथे, मैदान आपलं झालं नाही. पण आता जे मैदान होईल ना ते एकदम एक नंबर होईल अशी आपण अपेक्षा बाळगूया. आणि याच्यानंतर पण जेव्हा जेव्हा शर्यती इथे भेटतील तेव्हा म्हणजे होणारे असतील तेव्हा तेव्हा सुद्धा चांगलं नियोजन लागून तुमचे चांगल्या शर्यती होऊ दे आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा. तर पुन्हा सुद्धा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. आणि हे आपले सर्व सहकारी होते म्हणजे <clears throat> Desai मैदान हे तयार करण्यासाठी आणि त्यांच्या कमिटीसाठी या लोकांनी अहोरात्र कष्ट केलं आहे. त्यामुळे मित्रांनो 100% यांचं सुद्धा अभिनंदन करूया आपण. आणि आपण आता थांबूया आणि नक्कीच आपण 26 जानेवारीला या अड्ड्याला भेटूया. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो सावली देसाई मैदान, जे 26 जानेवारीला जे ऐतिहासिक मैदान होणार आहे त्यासाठी आपण आज आलो होतो. त्यांच्या कमिटीशी आणि नियोजन मंडळाशी आपण चर्चा केलेली आहे, त्यांच्याशी पण आपण थोडं डिस्कस केलेलं आहे की 26 जानेवारीला कशा पद्धतीच्या शर्यती इथे होणार आहेत, त्यासाठी सुद्धा आपण डिस्कस त्यांच्याशी केलेलं आहे. तर सावली देसाई मैदान याचा एक मोठा इतिहास आहे. 51 वर्ष आणि अमृत महोत्सव पूर्ण होतोय ह्या मैदानाचा. त्याच एक विद्यमानाने किंवा ते समोर ठेवून त्यांनी ही स्पर्धा भरवण्याचं ठरवलेलं आहे. आणि नक्कीच मित्रांनो, आपली ही शर्यत होणार आहे ती खूप मोठी शर्यत होणार आहे आणि इथे नामांकित बैलगाड्या येणार आहेत, घाटाहून सुद्धा काही बैल येणार आहेत. त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा आणि असेच थांबा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.